भांडणं असतात. ह्यांचा गट कशासाठी आहे? रानात तू काम कमी करतोयस मग आणि मला एकट्यालाच करायला लागतंय म्हणून हिंची भांडणं आहेत का? नाही तो. हिंची भांडणं तू एकटा खातोयास, मला बी त्यातलं खायचं आहे. जसं सचिननं सांगितलं की सगळे कारखानदार ऊस दरावर एक झाले, झाले का नाही? सगळे एक झाले. दर किती द्यायचा, बरोबर आहे का नाही? म्हणजे हे चोर चोर मावस भाव आणि अर्धा अर्ध वाटून खाओ, हे सगळे मावस भाव आहेत, हे सगळे लुटारू आहेत. आपण काय होतं फसतो, ह्यांना फसायचं नाही. ह्यांना काय समाजाची सेवा बिवा ह्यांना काही देणं घेणं नाही. कसली सेवा करता? मी अनेक वेळा सांगितलं, लय सेवा करायची तल्लप आहे तर काशीला बोंबलत जावा, इथं कशाला सेवा करायला येतात? यांना सत्ता पाहिजे, पण ती सत्ता लढणाऱ्या माणसांच्या जवळ येता कामा नये. एखाद्या कारखान्याचा चेअरमन पाठिंबा घेतो, पण चळवळीतल्या कार्यकर्त्याला म्हणत नाही, अरे तुम्ही लढताय, तुम्हाला अभ्यास आहे, आम्हाला शेतकऱ्याला भाव द्यायचा आहे, कारखान्याचा तुला चेअरमन करतो म्हणतो का कोण? नाही म्हणत. मला चेअरमन करा, मी कारखाना कसा चालवतो बघा. म्हणजे ब्रह्मदेवानं हीच अवलाद खाली पाठवल्या, बाकीला काही येतच नाही. मला जिल्हा परिषदेला निवडून द्या, भागाचा विकास कसा करतो बघा. तू काय कुबेराची अवलाद आहेस का विकास करतोय? कुठला विकास आलाय काय आलाय? हे सगळे लुटारू आहेत. आपण मी निवडणूक आली, जोर कशावर ठरवतो? जो रोज कोंबड्या बकरी खायला घालतोया आणि मताला नोटा फेकतोया त्याच्यावर ठरवतो ह्याचा लय जोर वाढलाय. कुठला जोर वाढला? लुटारूंचा जोर वाढतो आणि गावगाडा दारिद्र्यात जगतो, तिथं लुटारू जर पैसे वाटत असतील तर समजा या टोळ्या आपलं गाव लुटायला उभा राहिलेल्या आहेत, ते कोण बी असू दे. आणि म्हणून मी कार्यकर्त्यांना आवाहन करतो की तुम्ही खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या सुद्धा मैदानामध्ये या. तुम्ही शेतकऱ्यांना विचारतो, आला एवढ्यांना विचारतो, तुमच्या तर मनात आहे का हो शेतकऱ्याचं राज्य यावं, गरिबाचं राज्य यावं? खरंच आहे का? जरा वर हात करा, त्या पांडुरंगाला कळू दे. निदान तुमच्या मनात आहे, धन्यवाद. हे मनातलं तुमचं 5 फेब्रुवारीपर्यंत असंच पांडुरंगांना ठेवावं.
आणि म्हणून
बस बस, खाली बस, खाली बस बरोबर.
नाही नाही, तुम आहे असू दे बाबा, आता त्या बिचाऱ्याला गावठी मिळाली म्हणून इथं आलंय ते. आपली परिस्थिती चांगली सुधारली तर ते स्टार पे निवांत बसल, बरोबर आहे का नाही? आता त्याला कळलं या मोकळं जायचं जेवायला कसं, तू जेवण बी चांगलं घातलं आज. त्यामुळं काय हरकत नाही, आपण गावठीतनं पुढं जाणार आहोत. खरा प्रयत्न त्यासाठी चाललाय. म्हणून निश्चितपणानं मी सगळ्या शेतकऱ्याला आव्हान करतो की बाबांनो, ही लढाई आपली हक्काची, आपण सगळे मिळून लढूया. माढा मतदारसंघामध्ये एका प्रस्थापिताच्या विरोधामध्ये तुम्ही मला उभा केलं आणि या फटक्या माणसाला तुम्ही 5 लाख मतं दिली. खऱ्या अर्थानं तुमच्या समोर नतमस्तक व्हावं एवढं थोडं आहे. काय होतं आमच्या, काही नव्हतं. मी माझ्या भागात काल झेडपीची बैठक घेत होतो, अनेक कार्यकर्ते आले, भाव कसं करायचं. अरे मी म्हणलं, मी माझ्या आयुष्यामध्ये जय आणि पराजय मला महत्वाचा नाही, पण त्या रणांगणामध्ये तुम्ही लढला कसं हे महत्वाचं आहे. आमचा सागर माझा हक्काचा मतदारसंघ, कार्यकर्त्याला आम्ही सोडला आणि अवघड मतदारसंघामध्ये त्याला मी उभा करायचा निर्णय घेतला. त्यावेळी सगळे कार्यकर्ते आले गावोगावचे, अहो भाऊ ह्या मतदारसंघात तयारी झाली आहे. नाही म्हटलं, इथं छातीवर बिल्ला लावणाऱ्या साध्या कार्यकर्त्याला मला निवडून आणायचं आहे झेडपीला. आणि सागरला म्हटलं, तू अवघड मतदारसंघात जा, कारण खडकावर सुद्धा कधी कधी गवताला भाले फुटतात. तुझा बा खडकावर लढत राहिला, भाले फोडले, तुलाही त्याच वाटेनं जावं लागेल. कारण मी मुलाला सांगितलं, तुझा जय पराजय मला बघायचा नाही, तू त्या मैदानामध्ये कसा लढतोय हे मला बघायचं आहे आणि त्यासाठी तुला खडकाळ जमिनीवरती मी उभा करत आहे. नवनाथ, काल आम्ही बापल्याक बसलो, मी सांगितलं आणि मी सरकोलीत पोचलो आणि सागरनं बायको लहान लेकराला घेऊन ज्या मतदारसंघात मी त्याला उभा राहायला सांगितलं त्या मतदारसंघामध्ये तो राहायला आज गेला. जा म्हणलं लढ, कारण लढाई ही आपली प्रस्थापितांच्या विरोधातली आहे, वाड्याच्या विरोधातली आहे. ही लढाई विस्थापितांची आहे, ही लढाई गावगाड्यातल्या राबणाऱ्या माणसाची आहे, 18 पगार जातीची आहे. अरे आम्हाला सत्ता मिळेल न मिळेल.